मोखाडा ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर हजर नसल्याने उपचाराअभावी नवजात बालकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे ऐन दिवाळीत एका आदिवासी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईकांकडून करण्यात आली आहे. खोडाळा येथे राहणाऱ्या वैशाली बात्रे या महिलेला बुधवारी सकाळी दहाच्या सुमारास प्रसूतीसाठी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रात्री सुमारे दहा वाजता तिची प्रसूती झाली आणि गोंडस बाळाचा जन्म झाला. मात्र पुढील बारा तासात जी काळजी घेणे अत्यावश्यक होते ती घेतलीच गेली नाही. त्यावेळी रुग्णालयात कोणताही डॉक्टर हजर नव्हता. फक्त एकच परिचारिका उपस्थित होती. बाळाला केवळ दोनच नाळ होत्या आणि त्याची वारही सुस्थितीत नव्हती. हे सोनोग्राफीमध्ये स्पष्ट दिसून आलं होतं. तरीही त्या स्थितीत बाळाला आवश्यक वैद्यकीय उपचार मिळाले नाहीत. बालकाच्या जन्मानंतर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्यात आला नाही आणि योग्य उपचार न झाल्याने अखेर ते निरागस बाळ दगावले. यावर थांबायचं तर नव्हतंच. बाळ दगावल्यानंतरही आईला मोठ्या रुग्णालयात हलवण्याऐवजी तिला थेट खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. याबाबत मृत बालकाचे वडील अशोक बात्रे यांनी संताप व्यक्त करत डॉक्टर नसल्यामुळे उपचार न झाल्याने आम्हाला आमचं बाळ गमवावं लागलं असा गंभीर आरोप केला आहे. मोखाडासारख्या दुर्गम भागातील ग्रामीण रुग्णालयात जर डॉक्टरच हजर नसतील तर या भागातील आदिवासींचं आरोग्य कोण पाहणार, हा प्रश्न आता अधिक गंभीर झाला आहे. या घटनेची सखोल चौकशी करून निष्काळजी डॉक्टर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी नातेवाईकांसह स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. एका नवजात जीवाचा असा मृत्यू ही केवळ एक घटना नाही, तर ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील बेफिकिरीचं काळं चित्र आहे. मोखाडा ग्रामीण रुग्णालयातील या निष्काळजीपणावर आता प्रशासन काय कारवाई करतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
काय झालं मोखाड्याहून इथं का आणला तुला?
त्यांनी तेवढं नाही काय सांगितलं.
बरं.
मग सांगितलं तुम्हाला आज सुट्टी लागेल. संध्या तिथून आम्हाला सहा वाजता सुट्टी दिली. सात वाजता नाही, सकाळी सात वाजता.
संध्याकाळी सहा वाजता? सकाळी सहा वाजता.
हां, सात वाजता सुट्टी दिली.
हां.
सहा वाजता त्यांनी सांगितलं तुम्हाला सात वाजता सुट्टी द्या, तिकडं ह्या दवाखान्यात ॲडमिट करा.
हां. खोडाळ्याला?
हां.
आणि मोखाड्यात तुझी डिलिव्हरी झाली का?
हो.
बरं बरं, चल. काय त्रास होत होता तुला?
काय नाही, नुसतंच काय त्यांनी तीनचं टायमिंग दिलं. सकाळी आम्ही अकरा वाजता गेलो, त्यांनी डिलिव्हरीचं तीनचं टायमिंग दिलं.
हां.
मग तीन वाजे नाही झालं, मग रात्री दहा वाजता, साडे दहाला झालं.
काल रात्री दहा वाजता झाली.
हां.
आणि मग?
तर ते सांगते का बाळ भाऊ वारेलच आहे.
हां?
बाळ वारेल आहे असं ते सांग.
बाळ वारेले म्हणून.
हो.
पण तुझे तर नऊ महिने पूर्ण आहे.
हो.
डॉक्टर होते का तिथं?
नव्हते.
कोणी नव्हतं, फक्त एकच सिस्टर होती.
सिस्टर हो.
बरं बरं. नाव काय तुझं बाई?
वैशाली अशोक बात्रे.
वैशाली अशोक बात्रे.
अशोक बात्रे.
बरं, ठीक.